कत्तलीसाठी आणलेल्या ४ गोवंशी जनावरांची स्थानिक गुन्हे शाखेकडून सुटका, 6.60 लाखांचा मुद्देमाल हस्तगत. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सोनई पोलीस ठाणे हद्दीत कारवाई करत कत्तलीसाठी आणलेल्या ४ गोवंशी जनावरांची सुटका केली असून 6,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ खारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. दिनांक ४ ऑक्टोबर रोजी पथकाला मिळालेल्या माहितीवरून बराटे वस्ती, घोडेगाव येथे छापा टाकण्यात आला. त्यावेळी दोन इसम पिकअप वाहनातून जनावरे उतरवत असल्याचे आढळून आले. ताब्यात घेण्यात आलेले आरोपी असिफ अतिक शेख, वय 28, राहणार चांदा, तालुका नेवासा आणि अविनाश मोहन बराटे, वय 37, राहणार बराटे वस्ती, घोडेगाव यांच्याकडून 1.60 लाख रुपये किमतीची 4 जिवंत जनावरे आणि 5 लाख रुपये किमतीची पिकअप गाडी असा एकूण 6.60 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपींविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राण्यांना निर्दयतेने वागविण्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल असून पुढील तपास सोनई पोलीस करीत आहेत. Thokhashahinews24 साठी शेख शफीक मणियार.